गुड मॉर्निंग भावांनो आणि बहिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. आणि आपली सकाळ झालेली आहे जेजुरीमध्ये. 6 वाजलेत आणि आता आपण निघालो आहे गडावर चढायला दर्शनासाठी. सगळी पुरं गेल्यान आणि मी फुल धावत चालल्या तर दमल्यावर. तर चला आता डायरेक्ट मी तुम्हाला भेटतो आपले मेंबर भेटल्यावर. ठीक आहे, बघा एंडपर्यंत ब्लॉग, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि बाबांनी मला घाबरवला. बघा सगळा बंद इकडं, सब बंद. नाही घेतलं नाही दादाच्या.
वरती नाही ना, वरती भेटतील ना असं पण.
होय. ही बघ.
आम्ही वरती चाललो बोल.
होय.
वरती चाललो, तुम्ही पण या जेजुरीला.
बोल. बोल.
काय
आम तू ये साईडला ये असा इकडे या.
चला.
हा तिकडून दिसच ना काय,
लाईटी येतात ना.
लाईट येतात म्हणूनच. इथं पाय पडून आलो. हा
अरे काहीच
आपण पोचलेलो पायथ्याशी. 5 पायऱ्या
हो ना, माझं लग्न झालं हमेशाच बायकोला उचलून वरती नेल.
तुम्ही नेलास ना, मग मी पण नेल झाल्यावर.
मग तुला इच्छा इथं जाणार ना.
ओके बघाय का मग तवा पण ब्लॉग बनविलच ना.
हा बनव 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 बिंदास बनव ना.
हा तवा पण ब्लॉग बनवेल.
पाच पायऱ्या दोन बी होणार नाही.
ये मजाक कर रे. नाही तुम्ही किती पायऱ्या चढवलेल्या आहे तस घेऊन?
बरं बरंच करून दिलं.
हा बरेच चढवलेल्या. यो मला 2 पायऱ्या पण न चढू शकत बोलणारा. यो सारा घेऊन येतो पायपा.
वाट लागली. काय म्हणले?
कधी ना
तो बघ तिकडे पाणी तो.
हे बुट्टे, हे बुट्टे दमलीस का तू?
नाही ना, सांग मामा, सांग. नाही दमलो मी अजून, पूर्ण चढेल. पिवळं आपल्याला घ्यायचीच नाही तर.
पुरे हे पुरे जा, पुरे जा, पुरे जा.
चूक त्याचा.
<laughs>
विवेक मामाला चाल. हो गेला. असते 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 500 रुपये.
कोणला इकडे या.
आम्ही थांबलो कुठं ना डायरेक्ट.
थांबलाय, आम्ही कुठेच थांबलो ना. आई एक नंबर सरतोस तू, हात टेकून टेकून. पोचलेला आहो, फायनली पोचलोय ना. गर्दी नाही तर इथनं डायरेक्ट आतमध्ये जायला आहे. खरं तुम्हाला कसं सांगलेला
अरे पाण्याची बॉटलच नव्हती.
मग येऊन कोण सांगेल ना? खरं पन्या खरं सांगलेला रुमशा, खरं सांगलेला मी तुला
अरे पण नाही रूम बंद केला.
येऊन कोण सांगेल मग?
असं सार्थकला बोललेलं बोलतो नको.
लाव जरा, लाव जरा, लाव.
नको.
हा चला दर्शन घ्या.
चला परत ये दर्शनाला.
हे कासवाचा असं ना वडा कासव.
इथं थांबा लागले, इथं वरती थांबा.
तर दर्शन करून झालेला आहे आपला आणि देव घेऊन येत आहेत गौरव, आनंद आणि भगत. तिघा खालती होती, देव घेऊन येत होते मागणं.
पाय परत असतो उभी नाही राहायचा रे.
तर ते आल्यावर आपण देवांचा अभिषेक घालणार. ते बघा नक्की. आता अजून बरंच काय बाकी आहे, अजून खालती जाऊन परत आणि मग घरी जाऊन याच ब्लॉगमध्ये घरी जाऊन नाचायचं पण असणार आहे. बेंड वगैरे आत्या वगैरे सर्व आहेत, तर घरचा पण सीन बघायला भेटेल तुम्हाला. तर बघा आणि बघा
बघू तो कसा आलाय व्हिडिओ.
कुठला
व्हिडिओ आता तू.
थांबा, मी सांगितलं हो. हे बघ, थांबा. एक जोरेन वरती उरा. एक, दोन, तीन.
भले एकदाशी देव घेऊन दोघा ना भगत बाबा तो तिकडे चालले.
हा हो, तो धनंजय खालती आहे. केला दिलं ना खाली बोलतो. अरे तो ना.
वाघ आले वाघ. खूप आहे तुला मजे तो
मोजिटो. मोजिटो प्यायचा आता. आता भेटेल इथे खाली आपल्याला. चिल्ड वाला एकदम. चिल्ड चिल्ड आता गरम आहे, त्याला चिल्ड करायला लागेल.
खेळणं एकदम नक्कीच.
चला चला चला, पुढे चला पाठी.
म्हणा सदानंदाचा येळकोट, म्हाळसा माते की जय, तुळजा भवानी माते की जय, महालक्ष्मी माते की जय, सरस्वती माते की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. एकामेकाला हात लावा, एकामेकाला हात लावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. धर्मवते हर्षवते वाग्मिनी ज्ञानरूपिणी कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमो नमः. नाजूक हाताने ठेवा. कैलासराणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
ए बस गौऱ्या बस. ए बच्ची तो आता इकडे बसलाय बाबा.
बसा बसा सगळे बसा.
देवताच का कुठे याला?
व्हिडिओ चालू केले का? जा गौऱ्या, तोपर्यंत कार तू बसशील तोपर्यंत त्याच्या बसल्या त्याच्यात.
म्हणा मंगल मूर्ती, म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवाचे चांगले, बोल अहंकरा, सदानंदाचा येळकोट, अगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदाही लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकरा, सदानंदाचा येळकोट. ठेवा खाली ताट. येळकोट येळकोट. थोडा थोडा भंडारा हातात घ्या सगळ्यांनी, खोबरं घ्यायचं नाही, भंडारा घ्या सगळ्यांनी.
खोबरं घ्यायचं नाही, भंडारा घ्या.
भाऊदा.
इथं उभे राहा सगळे, सगळे या बाजूला या, कळस दिसला पाहिजे. चला या इकडे.
भाऊदा, भाऊदा.
येळकोट.
येळकोट.
होते तसे, होते तसे. लवकर ये.
व्हिडिओ करता.
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
अडकल के भडकल, भडकल के भंडार, बोल बोल हजारी, वाघा मुरळी, खंडोबा भगत, प्रणाम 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 म्हणा ओम नमः शिवाय.
भडकल के भडकल, प्रणाम प्रणाम. ओम नमः शिवाय.
एक एक खोबरं द्या सगळ्यांना, एकामेकाला पास करा एक एक खोबरं. ज्यांना मिळालं त्यांनी मागं वाटा. खायचं खायचा प्रसाद.
तुला जे ना प्रसाद एक कुत्रा दे आला मला. भेटला.
बंद केले आणि
आपले एकच.
जय मल्हार. सदानंदाचा हा प्रसाद लहान मुलांना वाटा. ए, खा दे. ते पाणी झाडात झाडात.
तर शर्ट रंगवलेला आहे आम्ही आणि आता घरी जाऊन कुर्ता पण रंगणार. पिऊला कुर्ता घेणार आहे मी. कोण रे? बघू बघू, दाखवा जरा कपडे, दाखवा जरा कपडे दाखवा, कसं रंगलेलं कपडे दाखवा जरा, कपडे दाखवा. हा, एक नंबर एक नंबर. अजून कोण आहे का रंगलेला? नाना बिना सर. ए माकडा, कपडे दाखवा लागतं. चल रे, कपडे दाखवा, कपडे दाखवा, कपडे दाखवा, कपडे दाखवा, कपडे दाखव. हा, याच्यात कसा दिसतो परफेक्ट शिका असा.
दिसतोय का नाचा?
नुसतं कपडे का करताय तो बरं
ब्रँड ब्रँड दम है तो रोक के दिखा शेखावत, दम है तो रोक के दिखा शेखावत.
बघू बघू या बाबा, powerful man.
Mike.
Mike mike.
Hello guys,
तो एक कपड्याला बघा बाहेर.
हा,
बघू शकता, बघू शकता तुम्ही आता आम्हाला माईकचा तो बोंडा भेटलेला आहे.
धनंजय हा
Interview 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 interview.
वरचा आहे का?
या तुम्हाला देतो मी इंटरव्ह्यू. हे आता मला ठेवले आहे कचरा उचलाला, तर हे मी केला उचललाय. अरे तो बघ कुठं पडला, बिस्किटचा पुडा पडलेला उचलला. अयो माईकचा बोंडा भेटले, माईकचा.
ठीक आहे, चला चला प्रदक्षिणा मारायला. ही आवरी मंडळी बघा आपली आलेली आहेत.
सगळ्या फॅमिलीचा एक काढ आहे ना मग नंतर.
तू जात चालेल ना?
तू केला का?
चला होय.
1 2 3 बोला सदानंदाचा एलकोट एलकोट जय गावदेव.
जावनाच्या तयारी करा.
यो आलं. ते बघ, तो कोरा बघ. मी ऐकलं तुम्ही जुन्या गडात जाऊन आले.
हो ना.
किती वाजता निघाले?
मी 6 वाजता निघालो.
सकाळूच.
हा.
परफेक्ट. किती वाजता पोहोचले काय बघितला?
हो.
किती वाजता?
6:35. म्हणजे ऍक्च्युली मी इथं 6:15ला निघलो, 7ला पोहोचलो.
6:05. अच्छा
जाऊ दे, चल, गेलं गेलं देव त्यांनी.
देख रे तो या करता ते तो देख रे.
चला. आणि मग इकडं पहिला गेलता का तिकडं?
पहिले इथं दर्शन केलं आणि तिथे
पहिले इथं दर्शन घेतला, मग जुने गडा गेलं, मग लपत.
आणि
स्पीड आहे, स्पीड आहे, मानलं पाहिजे. ए यो कोणला थांबली?
मला मला
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. त्याला घे बाबा, शैतान आहे हो.
काय नाही तो मागे माहित आहे का मागची झाली आहे ती.
राहू दे, चल काय. हा ना मग.
ठीक आहे चला, आपलं देवदर्शन करून झालेलं आहे आणि देवांचा अभिषेक घालून पण झालेला आहे. आणि आता आपण सर्व मंडळी निघालेली आहेत. चला आणि आता खालती जाऊन जेवायला बनवायचा.
जेवायला ना बनवतो पहिले गोंधळ घाला तर.
गोंधळ,
हा, देवाचा गोंधळ आहे अजून खालती.
गोंधळ पण असतं का?
हा मग
ठीक आहे, ठीक आहे. मग गोंधळ पण घालायचा. ठीक आहे.
अजून एक कार्यक्रम बाकी आहे.
कुठला? तो घरात जाऊन नाचाचा.
गोंधळाचा, गोंधळाचा, हा नाचाचा.
अच्छा.
एक चार जणांचा कार पहिले.
हो चावली कप्पा उचला, 20 वाजता आल्या पेटी इथं वरती कप्पा ठेवला टेबलावर. या घ्या तुम्ही गेला आचारी निघून तर मी डायरेक्ट
अहो, मा.
चावली बघ विचार इथं.